संत चांगदेव महाराज हे संत ज्ञानेश्वर, मुक्ताबाई यांचे समकालीन असलेले एक योगी पुरुष होते. या योगी महाराजांचे समाधी मंदिर जळगाव जिल्ह्यातील Muktainagar या तालुक्याच्या ठिकाणाहून अवघ्या तेरा किलोमीटर अंतरावर आहे. महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर Khandesh आत वसलेले Muktainagar म्हणजेच जुने आदिलाबाद किंवा एदलाबाद. हे गाव जळगाव जिल्ह्यात भुसावळ व मध्य प्रदेशातील बुऱ्हानपूरच्या मध्ये राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर वसलेले असून चांगदेव मंदिर हे Muktainagar येथून जवळच तेरा किलोमीटर अंतरावर व भुसावळ येथून साधारणतः पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. तापी व पूर्णा या दोन नदींच्या संगमावर चांगदेव गावाजवळ वसलेले हे चांगदेवाचे प्राचीन समाधी मंदिर व त्या भोवतालच्या इतर मंदिरांचे अवशेष व परिसरात उत्खननात निघालेल्या कोरीव दगडी मूर्त्या यांच्या महत्त्वामुळेच हे ठिकाण पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत आहे. विशेष म्हणजे ज्या मुक्ताबाई यांना चांगदेव यांनी गुरु मानले होते त्या मुक्ताबाई यांची समाधी सुद्धा याच परिसरात तापी किनारी मेहून येथे आहे.
हे जे प्राचीन मंदिर इथे दिसते आहे हे आहे जळगाव जिल्ह्यातील Muktainagar जवळचं चांगदेवाचं मंदिर. अतिशय प्राचीन काळातलं हे जे मंदिर आहे हे आपल्याला दिसेल की काळ्या पाषाणात बांधलेलं अतिशय कोरीव ब-, काम केलेलं असं हे मंदिर आहे. तर प्रत्यक्षात हे मंदिर जे आहे ते कसं आहे ते आता आपण बघूया.
मुख्य मंदिर हे नागरशैली प्रकारातील असून त्यावरून ते बाराव्या शतकात बांधलेले असावे. मंदिर हे कमी उंचीच्या जोत्यावर बांधलेले असून मंदिराच्या बाह्य भागावरील भिंतीवर देव, देवता व अप्सरा यांची शिल्पे साकारलेली दिसतात.
मंदिर हे पूर्वमुखी असून पूर्वेकडील मुख्य प्रवेशद्वार व उत्तर व दक्षिण बाजूने दोन प्रवेशद्वारे आहेत. प्रवेशद्वारामधून मंडपात प्रवेश होतो. मंडप चौकोनी असून मंडपाचे छत अस्तित्वात नाही, मात्र दगडी खांबाच्या जागा व भिंतीतील खांब अजूनही दिसतात. नंतर झालेल्या बांधकामामुळे मंडप आज उंच वाटत असला तरी तो पूर्वी या यक्षापर्यंतच असावा. अंतराळ चौकोनी असून गर्भगृह आयताकृती आहे. गर्भगृहात मूर्ती स्थापित असून यावरील मूळ शिखर नष्ट झालेले असून आता दिसणारे घुमटाकार शिखर अठराव्या शतकात मराठ्यांच्या काळात बांधलेले आहे. तासलेल्या दगडांनी व मूर्त्यांनी सजवलेल्या मंदिरावर नंतर जे विटांमधील बांधकाम केलेले दिसते ते अहिल्याबाई होळकर यांच्या काळात अठराव्या शतकाच्या उत्तरार्धातील आहे.
येथील हे शिवमंदिर सुद्धा प्राचीन असून अजूनही तग धरून उभे आहे. गर्भगृहाच्या आत खोलगट भागात शिवलिंग व शिवलिंगासमोरील नंदी व पश्चिममुखी गाभारा यावरून हे हेमाडपंथी प्रकारातील मंदिर देवगिरीच्या यादवांच्या काळातील असावे. विदर्भातील नांदगावचे खंडेश्वर मंदिर व बडनेरा येथील कोंडेश्वर मंदिर ही शिवमंदिरे हुबेहूब यासारखीच आहेत. या परिसरात आणखी काही मंदिरांचे अवशेष असून या मंदिरांच्या जोत्यातील दगड व शिळा या धातुपट्टिकेने सांधलेल्या दिसतात. मंदिराभोवताल ठिकठिकाणी विष्णू, शिव, दुर्गा, वरुण, शिवलिंग अशा देवदेवतांच्या व अप्सरा, ध्यानस्थ योगी अशी विविध शिल्पे विखुरलेली दिसतात.